ठरले होते.
अनुकूल कोणासाठी? रोहिणी खडसेंसाठी हा मतदारसंघ अनुकूल मानला जातोय. म्हणजे रोहिणी खडसे काहीशा प्लस मध्ये आहेत पत्रकारांच्या अंदाजानुसार, पण चंद्रकांत पाटील थोडेसे डेंजर झोन मध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
बघा पटापट पटापट कर्जत जामखेड मध्ये कुणाची हवा आहे? रोहित पवार, राम शिंदे, अतिशय चुरशीचा सामना. कोण जिंकताय? प्रचंड उत्सुकता महाराष्ट्रामध्ये आहे. रोहित पवार पोस्टर बॉय आणि त्यांच्यासाठी अनुकूल आहे, कदाचित त्यांचा इथं विजय होऊ शकतो असा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. त्यामुळे राम शिंदे यांना पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये कदाचित कदाचित ही परिस्थिती प्रतिकूल.
पुढचा मतदारसंघ येवला. छगन भुजबळांची प्रतिष्ठा इथे पणाला लागली. माणिकराव शिंदेचं छगन भुजबळांना आव्हान आहे. भुजबळांची सरशी होणार की शिंदेची? पत्रकारांचा पोल काय सांगतोय? अनुकूल आहे हा मतदारसंघ. येवल्यामधनं छगन भुजबळांचा विजय, संभाव्य विजय आपण पाहू शकतो असं पत्रकारांचं मत आहे. तर माणिकराव शिंदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाच्या हा मतदारसंघ प्रतिकूल मानला जातोय. विलास.
सर, प्रश्न हा आहे, जरांगे पाटील एकमेव मतदारसंघात गेलेले होते, तो मतदारसंघ होता येवला, आणि त्या येवल्यात जाऊन सुद्धा जर भुजबळ तिथं आता अनुकूल मध्ये दिसत असतील, याचा अर्थ काय घ्यायचा?
भुजबळ अनुकूल दिसत असतील तर त्याची कारणं अनेक आहेत, कारण त्यांनी अनेक वर्ष तिकडे काम केलेलं आहे. त्यांचा तो ती नाळ ही आजची नाही आहे, शिवसेनेच्या उगमापासूनची आहे. शिवसेना जी भुजबळांनी नंतर उत-, म्हणजे पूर्वीची शिवसेना जी ज्या पद्धतीनं भुजबळांनी पुढे वाढवली उत्तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये, त्याची सुरुवात नाशिक आणि पुढेच त्यांची ते तिथनं झालेली संभाजीनगरपर्यंत. त्यामुळे त्यांची जुनी नाळ आहे तिकडे, जुनी माणसं आहेत. आणि भुजबळ हे असं एक नेतृत्व आहे की जे कुणालाही सरप्राईज देऊ शकतात, हे ही त्यांची खासियत आहे. त्यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो दुसऱ्या एका लढतीमध्ये पाडा पाडा असं सगळे म्हणून आले, सगळेच भुजबळांना पाडायला गेलेले आहेत.
शरद पवार पण जाऊन पाडा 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 म्हणाले होते, म्हणजे ते टार्गेटवर होते. ए
आणि
पहिली सभा
विशाल विशाल हा
पहिली पहिली सभा.
राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर
विशाल विशाल तू ते सांगत होतास पाण्याचा मुद्दा, तिथला भुजबळांनी पाणी आणलं ते
मुद्दा असा आहे, ज्या माणिकराव शिंदेंनी त्यांना राजकीय वर्तुळात आणलं, नायगाव विधानसभा मतदारसंघातनं घेऊन ते येवल्यात गेले, तिथं त्यांनी त्यांचं पुनर्वसन केलं, तो मतदारसंघ त्यांच्यासाठी तयार केला. तेच त्यांच्या समोर हे पहिल्यांदा उभे नाही आहेत, दुसऱ्यांदा उभे आहेत. आता दुसरा मुद्दा राहिला मराठा फॅक्टरचा, भुजबळांमुळेच जावं लागलं.
बाहेर जावं लागलं ते भुजबळांमुळे जावं लागलं,
दुसरा मुद्दा राहिला की मराठा वर्ग त्यांच्यावरती रोष धरून आहे का? आज ते दिसलं, ते गेले होते एका मतदार केंद्र मतदान केंद्रावरती, तिथे मतदार मराठा बांधवांनी त्यांना थांबवलं.
शंभर टक्के
पण मला असेही काही नेते तिथं भेटले ज्यांनी असं मत व्यक्त केलं की जी लोक आज भुजबळांना विरोध करताय त्याच भुजबळांनी मांजरपाड्याचं जे पाणी आहे ते थेट डोंगर खोदून दहा वर्ष त्याचं काम चाललं, डोंगर खोदून चाऱ्यांमधनं हे आणलं, ते डोंगरगावपर्यंत आले. भले ती शेतकऱ्यांच्या प्रत्येक बांध्यापर्यंत पोहोचलेले नाही कालव्याच्या माध्यमातून किंवा चाऱ्यांच्या माध्यमातून, पण ह्याच मराठा बांधवांनी ते पाणी आल्यानंतर त्या गढूळ पाण्याने भुजबळांचे पाय धुतले. त्यामुळे मराठा वर्ग भलेही आज एक वर्ग त्यांच्या विरोधात दिसत असला तरी लोक त्यांनाच मतदान करणार, त्यांनाच.
कदाचित पोलरायझेशन होऊ शकलं नाही.
पोलरायझेशनचा तो प्रयोग होऊ शकला नाही कदाचित असं म्हणू शकतो. हा
एक एक मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे आपण सगळ्यांनी की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, म्हणजे जशी कर्जत जामखेडची याच्या अगोदर आपण एक एक लढतीचा उल्लेख झाला, अनेक ठिकाणी रोहित पवार आणि राम शिंदे, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कदाचित अशी परिस्थिती आहे की प्रस्थापितांना सुद्धा धक्का लागू शकतो.
हा हा रोहित पवार. हा
प्रस्थापितांच्या विरोधात कुठेतरी एक अंतस्थ पुन्हा एकदा अशी लाट दिसते आणि अशा प्रकारे जे प्रस्थापित आहेत त्यांना धक्का लागू शकतो.
पण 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 सर आपण
नाही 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 मंदारच्या या मताशी मी सहमत आहे. जर येवलाबद्दल तुम्ही सगळे जे काय म्हणताय की भुजबळांनी असं केलं तसं केलं, भुजबळांच्या कुटुंबाबद्दल असलेली नाराजी ही विशाल सांगू शकतो, कारण तो तिथे जाऊन आलाय, लोकांची भेट त्या कुटुंब आता झालंय असं विलास की प्रस्थापित जी मोठी कुटुंब आहेत की ज्याच्या घरात तीन तीन चार चार आमदार आहेत, लोकांचा प्रचंड मोठा रोष आहे आणि तो रोष जो आहे ना तो दणका देऊ शकतो.
हा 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 ठीक आहे ठीक आहे आपण बघूया आपण बघूया त्या संदर्भातल्या सगळ्या घडामोडी काय काय आणखीन कुठल्या फाईट आहेत. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. कुठे तुमच्या सुद्धा मनात खूप भरलेलं असेल की आता खूप माहिती सगळी असेल आणि ती माहिती प्रेक्षकांपर्यंत जाणार आहे. तुमचे अंदाज आज प्रेक्षकांना आपण सांगणार आहोत.
संदीप आचार्य सर आपल्या सोबत आहेत, राजेश कोचरेकर सर आपल्या सोबत आहेत आणि हे असे पत्रकार आहेत की ज्यांनी गेली किमान दोन दशकं किंवा त्यापेक्षा जास्त काळ महाराष्ट्राची निवडणूक अनुभवलेली आहे, ती कव्हर केलेली आहे. ते सगळ्या उमेदवारांना ओळखतात, जवळून ओळखतात आणि त्यामुळे त्यांचा अंदाज महत्वाचा, त्यांचा एक्झिट पोल महत्वाचा. तुमच्या दोघांकडनं अगदी थोडक्यात जाणून घ्यायचं की जसं विलासनं आता पंच्याण्णवचा उल्लेख केला आणि मंदार सरही म्हणाले अपक्ष नाईन्टी फाईव्ह रिटर्न्स असं काही होऊ शकतं यावेळेला?
नाही ज्ञानदा, मी सगळ्यात आधी एक धक्कादायक किंवा एक थोडीशी आश्चर्यकारक बातमी आपल्याला देणार आहे, ती म्हणजे शिवसेनेचा दरारा ज्या मतदारसंघातून वाढला, म्हणजे जिथे कृष्णा देसाईंचा मर्डर झाला त्या मतदारसंघात तो मतदारसंघ झाल्यापासून आजपर्यंत कोणालाही हॅट्रिक करता आलेली नाहीये.
हा हो.
पहिल्यांदा तिथे शिवसेना हॅट्रिक करेल असं वातावरण आहे. मी त्या मतदारसंघातून आता आलेलो आहे. आपल्याकडचे खूप सारे कमी लोक मतदारसंघात जाऊन काही बघत नाहीत, पण तिथे आश्चर्यकारक निकाल येईल आणि अजय चौधरी ज्यांचं तिकीट थांबवलं होतं डिक्लेअर होईपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत, ते अजय चौधरी हे पहिले विक्रमवीर ठरतील अशी.